नमस्कार मित्रांनो, lagnanantar hoilach prem या भागामध्ये जीवा खूप म्हणजे खूप त्रासलेला आहे सध्या, कारण काल काव्याने जे काही क्लोजर केलं त्यांच्या चॅप्टरचं आणि म्हणजे वरून वरून जीवा पण बोलत होता, पण आता ते काव्याच्या तोंडून तो जेव्हा ऐकतो तेव्हा तो खूप म्हणजे खूप नर्वस आहे आणि खूप तर इमोशनली हर्ट आहे. आणि नेमकं तेव्हाच नंदिनीच्या हातून ते क्लोन तुटतं हाताचं आणि ते तुटल्यानंतरनं तो खूप रडायला लागतो की ही माझी शेवटची आठवण होती आणि तुझी हिंमतच कशी झाली ह्याला हात लावायची आणि हे फोडायचे असं तसं म्हणून तो नंदिनीला खूप म्हणजे खूप बोलतो. आणि ऑलरेडी नंदिनीच्या डोक्यात चालू आहे की जीवाचं एकतर्फी प्रेम नव्हतं, ह्या दोघांचं प्रेम होतं आणि मी त्या त्यांच्या प्रेमाचं काय नुकसान केलं असं तिला स्वतःला फील होतं आहे आणि ती म्हणून आता डिवोर्स घेण्यासाठी ती सज्ज झालेली आहे. ती आता डिवोर्सला अप्लाय पण करणार आहे नंदिनी, कारण तिला आता या दोघांच्या मध्ये यायचं नाही. भलेही तिला माहीत नाही आहे की काव्याच म्हणजे तिची बहीणच याची प्रेयसी होती म्हणून, पण आता जीवा उठल्यानंतरनं जेव्हा तो पाहतो की इवन नंदिनी पण म्हणते की जर हा याच्या पास्टमधूनच बाहेर येत नसेल तर मी याच्यासोबत संसार करू शकतच नाही आणि मला आता काहीतरी निर्णय घ्यावा लागेल असं जेव्हा नंदिनी म्हणते तेव्हा नंदिनी जे ते घड्याळ असतं ते पण घड्याळ घरीच ठेवून जाते आणि जीवा इकडे I am sorry म्हणून टाकतो आणि ते तिथंच वाजतं. तर तेव्हा जीवाला वाटतं की ही घड्याळ सोडून कशी काय गेली, तेव्हा आता जीवा तिला शोधायला जाणार आहे आणि नंदिनी डिवोर्ससाठी अप्लाय करणार आहे. दुसरीकडे ही फालतू जी रम्या आहे ती रम्या आता काव्या आता फक्त करिअरवर फोकस करणार आहे, त्यामुळे ते सगळं ऐकून आता तिच्या झोपे झोपेच्या गोळ्या घालून दुधाच्या दुधामध्ये या कॉफीमध्ये तिला रात्रभर अभ्यास करू न देण्यासाठी तिचं गेम चालू आहे. तर बघूया आता तिने तिच्या गेममध्ये यशस्वी होती रम्या आणि इकडे जीव्या जीवा आणि नंदिनीचं काय होतं. तर मित्रांनो, अशाच अपडेटसाठी प्लीज माझा चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा.